रंजना, ओ रंजना, रंजना.
काय झालं काकू, काही काम होतं का?
हो बेना, काम होतं. कुठे येतं तू सासू?
आहे ना, आता अंदरच आहे, चहा पित आहे.
चाय पित आहे का रंजना?
हो काकू, त्या चहा पित आहे. तुम्ही काय उभे आहे बाहेर? तुम्ही या ना अंदर, चहा प्या ना.
नाही नाही वा, चहा घे नाही पेत. त्या सासूला आवाज दे बरं.
हो, आता आवाज देतो. आता माय बी अलका, तू तर गावाला गेलती ना, तू कधी आली तर? मी कालच आली ना. तेच तर म्हटलं, मग रंजना सांगत होती मैसून गावाला गेलेली आहे म्हणे. हो आता गावाला गेली होती, कालच आली.
कुठं आईच्या घरी गेलती का?
हो ना काकू, मा भावाचं लग्न होतं ना, तर लग्नाला गेली होती.
हो हो, रंजना सांगे मैसून लग्नाला गेलेली आहे म्हणे गावाले.
हे रंजनाच्या सुनेची काय नाव आहे माय, 6 महिने सासरे राहते तर 6 महिने माहेरी. काय म्हटलं काकू?
काही नाही म्हटलं होती ना, तिच्या गोष्टीच्या इकडे लक्ष नको देऊ. तू त्या सासूला आवाज दे.
हो काकू, आवाज देतो, थांबा. तुम्हाला तर म्हटलं चला अंदर बसा, चहा प्या, तुम्ही नाही म्हणून बा.
नाही नाही, राहू दे राहू दे, नंतर कधी येईन तर पिन.
बरं ठीक आहे काकू.
अरे आले का तुम्ही? नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी काय म्हणतो मित्रांनो, आज माझा थोडासा आवाज ठीक नाही आहे. कसं माझी तब्येतच चांगली नाही आहे, म्हणून आज आवाज थोडा बसलेला आहे, म्हणून थोडासा आवाज वेगळा येईल तर काही वाटू नका देऊ, ॲडजस्ट करून घ्या. हां. काय मित्रांनो, मी एवढ्या मेहनतनं व्हिडिओ बनवतो रोज, हां व्हिडिओ पाहता बा, पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. चॅनलला सबस्क्राईब करून द्या ना बा तेवढं माया. हां, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आता माझी शांताबाई काऊन आली? शांताबाई.
हां, आली का रंजना तू? मी काय म्हणत होती?
बोल ना, काय म्हणून राहिली होती?
हो ना मायबाई, सांगत होते. मी काय म्हणत होती, उद्या आपला गट आहे.
हो माहीत आहे मला.
कसं उद्या गट आहे ना, म्हणून आजच मी पुऱ्या आपल्या गटवाल्या बायांच्या इथं घुमू राहिली आणि सांगू राहिली की उद्या टायमावर येसान म्हणून गटाचा साहेब तर, नाही तर मग बायांना टायमावर म्हणतात पैशांत बाई माझं पैसेच नाही आहे आणि असंच नाही आहे आणि तसंच नाही आहे. म्हणून पहिलेच बायाच्या घरी घरी जाऊन सांगू राहिली की उद्या गट आहे, तयारीत राहायचा.
हो हो शांताबाई, तुला तर माहीत आहे ना माय, मी टाईम टू टाईम गट भरतो म्हणून.
नाही व रंजना, तू गोष्ट नाही करू राहिली, मी दुसऱ्या बाईची गोष्ट करू राहिली. आहेत ना काही बाया, तुला तर माहीत आहे. आता माय बाई, शांताबाई कोणाला म्हणून राहिली माय? शांताबाई मला म्हणून राहिली का वा? नाही नाही वा, तुला काय म्हणेन मी? नाही नाही, तू तर टाईम टू टाईम भरतो ना गट, माहीत आहे ना आम्हाला, ते रेकॉर्ड माहीत आहे सर राहिले, टेन्शन नको घेऊ, तुला नाही म्हणून राहिली. तू गट नसतो भरत का टायमावर? भरतो तसंही हो शांताबाई, हे 3-4 वेळा झालं बाबा माझ्या टायमावर गट नाही भरला मी ना बस.
शांताबाई, ते विमलाची गोष्ट सोड, ते विशाखाचा गट कोण भरन? तर विशाखा तर घरीच नाही आहे.
हो वा, विक्रमसोबत नाही बोलणं झालं. विक्रम म्हणे शांता काकू तुम्ही माझा गट भरून द्या म्हणे, मी आलो की देऊन देईन म्हणे पैसे. विशाखाचा गट मी भरणार आहे.
बरं ठीक आहे मग शांताबाई.
पाहि ना त्या विशाखाचा गट कशी भरते शांताबाई, माया नाही भरत कधी. मा संगत भांडणं करू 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 पैसे घेते, लगे त्या विशाखाचा गट भरू राहिली.
काऊन शांताबाई, तुला आवाज कोण बदललेला आहे नाही बाई, काय झालं?
मोसम चांगला नाही आहे ना आता, गारपीट होऊ राहिली ना, अवकाळी पाऊस राहिला, ते ना त्यांना गळाच बसला मायावाला.
माय माय माय, ह्या अवकाळी पावसाचं विचारू नको माय, काय नुकसान झालं हो माय आमचं. पुरा कांद्याचं मक्याचं पुरं नुकसान झालं हो शांताबाई.
माय बाई, तू येच काय माय, माई वावरात कांदा होता ना माय, पुरा कांद्याचं नुकसान झालं, पुऱ्या झाडाचे आंबे पडले म्हटलं, लय नुकसान झालं ना बाई ना, आमचंही लय नुकसान झालं. मला तर वावरात जाऊन पाहायचं बाकीच आहे. माय म्हटलं आता हे बाईले सांगून देतो आणि जातो वावरात नाही पाहतो किती नुकसान झालं तर. आता कमलाच्या घरी जातो, फक्त कमलाच राहिलेली आहे तिला सांगतो आणि मग जातो माय बी वावरात नाही. लय नुकसान झालं हो बाई ना, आमचंही लय नुकसान झालं.
मग नाही तर काय माय, आता आम्ही दोघं जण गोष्टीच करू आलतो माय. आपण वावरात नाही एवढं दिवस आणि रात्र मेहनत करतो माय बाई, आणि असं अवकाळी पाऊस आणि गारपीट आणि हे आणि ते येऊन जाते बाई ना, आणि किती नुकसान होऊन जाते पिकाचं.
तू तर ते म्हणून राहिली बाई ना, माया वावरात नाही म्हटलं आंब्याले मस्त आंबे आले होते हो माय, पुरे आंबे गळून पडले म्हटलं, फुलोरा बी पुरा पुरा आलेला पडला म्हटलं माय बाई झाडाचा, आणि कांद्याचंही नुकसान झालं, लयच नुकसान झालं ना बाई ना माय, लयच नुकसान झालं.
बाई तू येस नाही हो माय, सरायचं नुकसान झालं, सरस शेतकऱ्याचं नुकसान झालं ना, सरायचंच झालं.
करावं तर काय करावं काही समजत नाही बाई ना मला तर. तरी म्हटलं माय बाई गटाच्या बाऱ्यात सांगून देतो बाई आईले, आणि मग जातो म्हटलं माय वावरात नाही पाहतो आता किती नुकसान झालं आणि काय झालं तर.
हो माय बाई, मला जा लागेन वावरात नाही पाहिले. सांगत होते जे बाबा की पुरं वावरात नाही पाणीच आहे म्हणे, पुरा कांदा वाया गेला म्हणे आमचा.
मग नाही तर काय माय, काय करावं काय नाही काही समजत नाही. जातो माय बी आता कमलाच्या घरी.
माय बाई, त्या कमलाच्या घरी काय जातो माय बाई? हां, त्या दिवशी वारं उदान नाही आलं का, कमलाच्या घरची छतच उडाली म्हटलं. हां, छतच उडून गेली तिच्या घरची.
माय बाई व काय म्हटलं तू, कमलाच्या घरची छत उडाली का लगे?
मग नाही तर काय माय, मला वाटलं तुला माहीत असेल. त्या दिवशी वारं उदान आलं ना तर कमलाच्या घरावरले म्हटलं पुरे टिनं उडून गेले.
आता माय बाई व पुरे टिनं उडले का तिच्या घरावरले?
मग नाही तर काय.
माय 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 माय, हो बाई ना, अर्ध्या राती लय वारं उदान आलं होतं बाई ना, भयानक लयच वारं उदान आलं होतं ना.
मग नाही तर काय, पुऱ्या गावाची लाईट गेलेली, तिच्यातनी तिच्या घरावरली पुरी छत उडून गेली. काय माहिती चेले, तुला काय सांगू, मा घरी आली आणि रातभर झोपले मग ते लोक.
हो का माय, तुझ्या घरी येऊन झोपले का रातभर?
मग नाही तर काय माई, काय सांगू माय, माई कौला आहे निरा गळ्यात होते माय बद बद, पण तरी बी माय त्याला झोपवलं मी ना रातभर. म्हटलं थांबा बापा मा घरी लहान लहान लेकरं बाकरं आहे म्हटलं, कुठं जाता. तर आता तिचा नवरा आता ते छत गीत बरोबर करत आहे.
माय बाई व कमलाच्या घरावरली छत उडली का लगे?
हो ना माय बाई, मला वाटलं तुम्हाला माहीत असेल.
माय बाई, तू तर सांगते हो मला की कमलाच्या घरावरली छत उडली म्हणून. हां, मला तर सांगितलं नाही तू ना.
मला वाटलं माय बाई तुला माहीत असेल.
बाई ना, मला काय माहीत हो माय, मला माहीत नव्हतं हो माय. मी माया टेन्शनमध्ये बाई ना, पिकाचं एवढं नुकसान झालं, हां, मी माया टेन्शनमध्ये, मला काही लक्षच नाही, कोणा मला काही सांगितलं नाही. चाल बरं कमलाच्या घरी पाहू आता, कमलाच्या घरी काय चालू आहे तर चाल बरं.
चल माय बाई शांताबाई.
चल शांताबाई, मी बी येतो तुझ्यासोबत. नाही नाही पाहिलं बाई ना, तिच्या घरावरची छत उडून गेली तर चाल बरं. चाल चाल माय, चाल चाल कमलाच्या घरी. मा वावरात नाही नंतर जातो माय बाई, वावरात नाही किती नुकसान झालं काय झालं पाहिले, पहिले कमलाची इथं चाल माय. माय बाई छतच उडून गेली म्हणते वारं उदानमध्ये तिच्या घराच्यावरची. चला बरं बाई लवकर चला चला कमलाची इथं जाऊ.
हो चाल शांताबाई.
चिंतामन भाऊ, पायसान हाता घेतायला लागेन बरोबर टीन. येऊ का मदत करायला? नाही नाही, राहू द्या राहू द्या. हो मामा, तीन बरोबर द्या ना बा, हाता घेतायला लागेन ना माया, बरोबर द्या ना. घे ना बे, बरोबर पकडना, बरोबरच पकडलेला आहे मी ना. पकडला का तू वरून टीन बरोबर पकडला का? सोडू का? नाही नाही हो मामा, सोडू नका, मी पकडला नाही बरोबर. चिंतामन भाऊ, बरोबर पकडला ना? जाय थोडी मदत कर बरं. हो हो, हे घे, हात लावला मी ना खालून, वर वडती. हो हो, ओढू राहिलो ओढू राहिलो. काय लेक, काय अवकाळी पाऊस आला, काय गारपीट झाली बा, वारं उदानानं चिंतामन भाऊच्या घरावरले पुरं टीनं उडून गेले बा. हो ना, लयच पाणी आलं ना. हां, बेजानं पाणी आलं. अरे, पिकाचं नुकसानही झालं. हे अवकाळी पाऊस येते आणि असं शेतकऱ्याचं नुकसान करून जाते सालं. मग नाही तर काय.
पाय हो शांताबाई, तुला म्हटलं होतं ना, हे वारा उदानाच्या ना कमलाच्या घरावरची छत उडून गेली म्हणून. पाय छत उडून गेली का नाही? माय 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 माय, हो माय, खरंच छत उडून गेली होती हो माय कमलाच्या घरावरली. बापा रे, आता चिंतामन भाऊ घरावर टीनं टाकत आहे वाटते. आता टीनं गिनं टाकटूक करतील ना आता घरावर, उडूनच गेली पुरी छत तर काय. माय माय माय, हे अवकाळी पावसानं लय नुकसान केलं ना शांताबाई, लय नुकसान केलं. मग नाही तर काय माय, लय नुकसान झालं. चिंतामन भाऊ, टीनं टाकत आहे का?
हो वहिनी, छत उडून गेली होती ना बा त्या वारं उदानानं, तर आता टीनं टाकत आहे बा घरावर, बरोबर करत आहे आता.
कमला कुठं आहे तर?
आहे ना कमला आहे नंतर. शांता वहिनी, शांताराम भाऊ नाही दिसू राहिले, कुठे गेले तर?
काय सांगू बाप्पा तुम्हाला, आता वावरात किती नुकसान झालं, कांद्याचं मक्याचं सर्व नुकसानच नुकसान झालं ना बाप्पा. वावरात गेलेले आहे ते. मी चालली होती वावरात नाही, मला माहीत पडलं की कमलाच्या घरावरली छत उडली, तर म्हटलं चला बाप्पा पाहून या.
शांताराम भाऊ वावरात गेले का?
मग नाही तर काय बाप्पा, नुकसान किती झालं.
हो हो, सराईचं नुकसान झालं बुवा, आमचं लय नुकसान झालं ना, पुरा आंबा गळून पडला म्हटलं.
हो बा, मा वावरातलाही पुरा आंबा गळून पडला म्हटलं. फुलोरा आला होता तर फुलोराही पुरा गळून पडला आणि लहान लहान आंबे आले होते तेही पुरे पडले. करावं तर काय करावं काही समजत नाही, म्हणून आता ते वावरातनीच गेलेलं आहे. मी जातो म्हटलं थोड्या वेळानं वावरात नाही. कमला, ओ कमला, आता माझी शांताबाई आली वाटते. हे गटाच्या बऱ्यातच म्हणायला आली असेल, मा घरावरली छत उडली माय बाई, नाही बाईले काय गटाचं पडलं. काय म्हणून राहिली हो शांताबाई? आता माय बी कमला, त्या वारं उदानात नाही तुझ्या घरची छत उडली का हो? कोण शांताबाई, मा घरावरली छतच उडली हो माय, त्या दिवशी वारं उदान आलं तर. हो माय बाई, त्या दिवशी लय वारं उदान आलं बाई, लय जोराचं वारं उदान आलं, पुऱ्या गावाची लाईन गेलेली होती ना माय बाई. हां, किती वारं उदान आलं बाप्पा. मग नाही तर काय शांताबाई, लाईट नाही काही नाही, वारं उदान आलं, पाणी म्हणते मी. हां, वरतून घराची छत उडाली माय, आणि काय लेकरं रडत होते माय, काय आरोय मा घरी चालू होता. तर मग माय बाई रंजना घशा घरी गेली माय तेवढ्या रात्री, आणि रातभर तिच्या घरी थांबलो माय बाई आम्ही. माघारी काऊन नाही आली माय बाई? हां, माघारी आले पाहिजे होतं. काही सुचेच ना शांताबाई, काही सुचे ना रात्री, लाईट नाही काही नाही, वारं उदान किती येऊ राहिलं, त्याच्यात पाणी येऊ राहिलं. माय बाई लय येले झाले व शांताबाई आमचे, लय येले झाले त्या दिवशी. माय माय माय, बरोबर आहे ना माय, बरोबर आहे. झाले सशीन ना माय येले, पुरी छतच उडून गेली ना घरावरली. मग नाही तर काय शांताबाई, हे टीनं बी पुरे चपचाप होऊन गेले होते माय, नवी टीनं आणा लागले.
नवीन टीन आणले माय बाई, आता ते टाकू राहिलो घरावर. वावराचं नुकसान झालं ते अलग माय बाई, ते तर अलगच गोष्ट आहे. आम्ही तर वावरातही नाही गेलो माय बाई, किती नुकसान झालं काय झालं पाहिले. निराई छतचीच रिपेअरिंग करू राहिलो माय बाई आम्ही. लयच ना माय शांताबाई, लयच येले चालू आहे बाई. मग नाही तर काय माय बाई, माय बिले नुकसान झालं ना माय या वारं उदानमध्ये, या अवकाळी पावसाच्या लय नुकसान झालं हो बाई, सराईचंच नुकसान झालं. पण शांताबाई माय तर लयच झालं बाई, माय तर घरावर छतच उडून गेली ना माय, छतच उडून गेली. हो माय बाई, अर्ध्या रात्री अचानकच वारं उदान आलं ना बाई, अचानकच आलं निरा. मग नाही तर काय माय, लाईटी नव्हती माय बाई, रातभर तर लाईनी नव्हती आपलीवाली नाही. मग नाही तर काय माय, त्या अंधारात काय येले झाले बाई आमचे, काय सांगू तुम्हाला. आमच्यासाठी तर कयामतची रात होती माय बाई, ते कयामतची रात होती. लयच ना बाई, लयच भारी केली. हो माय बाई, मा घरी आली, रातभर थांबली माय बाई. मग नाही तर काय माय, काही सूची नाही ना काही नाही.
भाऊ तिकून बरोबर पकडा, बरोबर पकडा म्हटलं टीन. हो हो बरोबर पकडलेला आहे. वळ रे वर वळ. हो हो मामा, ओढतो ओढतो. मी काय म्हणतो, आता तुम्ही दोघं जण अंदरून व्हा आणि अंदरून पकडा बरोबर टीन. हां बरोबर टाका, तुम्ही व्हा दोघं जण अंदरून. मी काय म्हणतो रामराव भाऊ, तुम्ही अंदरून व्हा, मी आणि सरपंच भाऊ आम्ही इकून दुसरा टीन देतो. बरं मी अंदरून पकडू का मग? काय रे अंदरून येऊ का पकडायला, तिकून येऊ का टीन पकडायला? हो काका इकून या, इकून या. व्हा तुम्ही रामराव भाऊ अंदरून, आम्ही दोघं जण देतो अजून एक टीन इकून.
काय ना शांताबाई, नवीन टीन आणा लागले ना बाई ना आम्हाला. हो वा बाई, पहिलेच तुझ्या पैसे नाही राहत बाई ना, न फालतूच्या फालतू खर्चात पडली तू नाही.
मग नाही तर काय शांताबाई, गट भराचे पैसे होते बाई माझं ठेवलेले, तेच आता टीना आणायला देऊन दिले बाई मीनं. मीनं म्हटलं माय बाई गट तरी कोणाला मागून घेऊन भरून देईन बाप्पा, पण घरावर छत असणं आवश्यक आहे ना माय. हां छत नाही पाहिजे घरावर.
हो वा बाई.
शांताबाई माझं आता गट भरायला पैसे नाही आहे बाई ना. राहू दे बाई राहू दे, तुझ्या गट मी भरून देईन या महिन्यामध्ये, राहू दे, पुढच्या महिन्यात तू मा भरून देशील. भरशील का हो मा गट? हो हो मी भरून देईन.
कमला, तुझ्या गट मीनच भरला असता बाई ना, पण या महिन्यामध्ये मी विशाखाचा गट भरू राहिली. विशाखा नाही आहे ना घरी, तिच्या सासरवाडीला गेलेली आहे आणि ते तिचा गट मी भरू राहिली, म्हणून गंगा भरून देते तुझ्या गट.
हो शांताबाई, मी भरून देते तिचा गट. अरे हो माय, लय चांगले आहे हो तुम्ही, लय चांगले आहे.
कायचं माय बाई, अडी पडीले साऱ्याला साथ द्यायला लागते माय बाई. हां आपण गावातले लोक एकामेकाला साथ नाही देऊ अडी पडिले तर कोण देईन माय बाई?
मग नाही तर काय शांताबाई, आपण गावातले लोक एकामेकाला साथ नाही देऊ तर कोण दिन बाप्पा आपल्याला साथ? हां मग नाही तर काय माय बाई, आज कमलावर पाळी आहे, उद्या मावर बी येऊ शकते, तुझ्यावर बी येऊ शकते, कोणावर बी पाळी येऊ शकते नाही का?
मग नाही तर काय माय, खराब टाईम कोणावर नाही येत माय बाई, फक्त खराब टाईम काढा लागते माणसाला नाही.
मग नाही तर काय शांताबाई, खराब टाईम सर्वांवरच येत असते, सरायलाच काढा लागत असते. ला तू गटाचं टेन्शन नको घेऊ, तुझ्या गट मी भरून देईन, लेकरा बाकरावर ध्यान दे.
हो हो बाई, लेकरा बाकरावर ध्यान दे माय बाई. पहिलेच आता मोसम काही चांगला नाही चालू माय बाई, तब्येत खराब होऊ राहिला. हां लेकरावर ध्यान दे ना.
टाईम काय नाही बाई, टाईम तर निघूनच जाते नाही.
हो हो बाई, टाईम एकसारखा नाही राहत, निघून जाते. आता कोणाला माहीत होतं वारं उदान येईन आणि घरावरली छत उडीन आणि पिका पाण्याचं एवढं नुकसान होईल. माय का कमी नुकसान झालं का? आता तुला काय सांगू माय किती नुकसान झालं तर माया मला माहीत आहे. माया तर आंब्याचंही नुकसान झालं, मक्याचंही नुकसान झालं, कांद्याचंही नुकसान झालं, लय नुकसान झालं माया.
मग नाही तर काय.
रामराव भाऊ व्हा ना तुम्ही अंदरून, वळा ना तिकून टीन.
हो हो, जातो जातो. इकून पकडू का टीन? इकून पकडू का? हो हो काका, बरोबर पकडला, पकडा बरोबर. काय सांग रे बुवा, हाता गीताला टीन नाही लागला पाहिजे. कमला, आता का रडतच राहशील का? हां, जाऊ दे आता, झालं ते झालं. आता करू आलो ना आपण, ठीक करू आलो ना, थोडं थोडं करून होऊन जाईल सर्व ठीक. तू टेन्शन नको घेऊ. जाय तू चहा बनव सराईसाठी. थांबा वहिनी, आता चहा पिऊनच जा आल्या तर.
नाही नाही भाऊजी, चहा घे नाही पाहिजे बाप्पा मला. मा वावरात जाऊन पाहायचं आहे ना बापाला नुकसान झालं म्हणते. मी जातो मा वावरात नाही आता.
वहिनी, चहा पिऊन जा ना. गंगा वहिनी.
नाही नाही भाऊजी, सकाळपासून निघालेला हो बापा बाहेर, घरी जायचं आहे मला बी.
चल कमला, जातो मग आम्ही घरी. हां, काही लागलं तर सांगशील.
हो हो शांताबाई.
चला हो माय घरी, मला वावरात जायचं आहे.
हो हो शांताबाई, मला जायचं आहे बाई मा वावरात नाही. चला.
चल माय बाई, वावरात जाऊन पाहतो किती नुकसान झालं, काय झालं तर. सूरज आणि सूरजचे बाबा तर पहिलेच गेलेले आहे वावरात नाही.
मी काय म्हणतो भाऊ, चला तो टीन उचलू आणि देऊ रमेश जो. रमेश, तू का टीन? हो हो काका, द्या तो दुसरा टीन. हो सरपंच भाऊ, चला उचलू तो टीन. हो हो, चला चला.
आता माय बाई, काय होय रे बापा, हे किती नुकसान झालं हो बापा आपलं.
आपलंच नाही, सगळ्याचंच नुकसान झालं.
पण बापा किती मेहनत करतो आपण, किती नुकसान झालं या गारपिटीनं आणि या अवकाळी पाण्यानं किती नुकसान केलं रे बापा.
खरंच लयच नुकसान झालं आपलं.
मग नाही तर काय बापा, एवढी वावरात मेहनत करा आणि असं नुकसान होते मग.
माय माय माय, किती नुकसान झालं हो बापा आपल्या कांद्याचं, लय नुकसान झालं हो बापा.
हो, नुकसान तर लय झालं आपलं.
आपलंच नाही बापा, सरायचे हे चालत आहे, सरायचे नुकसान झाले बापा.
हो, आता करू बी काय शकतो आपण.
हो बापा, दरवर्षी काही ना काही काही ना काही असतेच बापा आपल्या मागं, नाही?
मग नाही तर काय.
मक्याच्या वावराचं बी असंच नुकसान झालं का?
हो, मक्याचं बी असंच नुकसान झालं.
पाहू द्या बापा मला त्या वावरात जाऊन कसं आहे तर. आता माय बाई व, मक्याचं बी लय नुकसान झालं रे बापा, पुरे झाडच खाली झोपून गेले.
हो, पुरे झाडच खाली झोपले. जानरा भाऊ, तुमच्या वावराची अशीच हालत आहे का? हो बुवा, मा वावराची बी अशीच हालत आहे.
रंजना कुठं आहे तर? रंजना आली होती ना तुमच्यासोबत?
तिच्याच्यानं तर वावराची अशी हालत पावल्या नाही गेली, ते चालली गेली घरी.
हो ना बापा, एवढी मेहनत करा वावरात नाही आणि मग हे असं नुकसान झालं ना तर कुठं मन लागते बापा, कुठं पावशा लागते.
हो, लयच नुकसान झालं. रंजना तर वावराची हालत पाहून रडायलाच लागली होती, ते तर रडतच होती. कोणालाही रडीन ना भाऊ, कोणालाही रडीन.
आपलं तर वावराचं नुकसान झालं बापा. ते कमला नाही का, कमलाच्या घरावरची तर त्या वारा उदांना छतच उडून गेली. हा, वावराचंही नुकसान झालं आणि घरावरली छत बी उडली.
तू तिथंच गेली होती वाटते.
हो बापा, कमलाच्या घरी गेली होती, पाहिलं तिचं बी हालत, तिची हालत लय खराब आहे.
हो, रंजना सांगत होती मला.
आंब्याचंही नुकसान झालेलं आहे का मग आपल्या?
हो, छोटे छोटे आंबे सारे गळून पडले.
आता माय बाई, काय करावं काही समजत नाही बापा मला तर. आणि जाऊन पाय तुम्ही आंब्याच्या वावरात नाही.
काही जाऊ नको, काही पाहू नको, तुझे मन दुखीन, तू घरी चालली जाय.
नाही नाही बापा, पाहतो ना किती नुकसान झालं तर. आता माय बाई व, लहान लहान सरे आंबे गळून पडले रे बापा, पुरेच्या पुरे आंबे गळून पडले नाही.
हो, लहान लहान आंबे गळून पडले पुरे. वारं उदानच्यानं, वारं उदानच तसं होतं ना. हो बाप्पा, वारं उदान, गारपीट, पाणी.
माय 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 माय, पाय हो माय, लहान लहान पुरे आंबे पडले रे बाप्पा खाली. आणि त्या दुसऱ्या वावरातला तो आंब्याचा फुलोराही पुरा गळून पडला असेल ना?
हो, झाडाचा फुलोरा बी पडला.
सांग माय बाई.
माय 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 माय, पुरेच आंबे पडले बापा, लय आंबे पडले हो माय, मस्त आंबे आले होते. करावं तर काय करावं बापा, काही समजत नाही मला तर. अर्ध्याहून जास्त आंबे तर झाडाच्या खालीच पडून गेले बापा.
हो, लय आंबे पडले गळून खाली.
मग नाही तर काय बापा, नाही तर यंदा असे लटबट आंबे आले होते म्हटलं झाडाले लटबट.
आमच्याही वावरातले पुरे आंबे गळून पडले.
मी ना त्या दिवशीच म्हटलं मस्त आंबे आले बाई झाडाला यंदा, मस्त आंबे आले म्हटलं, आणि कायचं काही पुरे गाऊन पडून गेले.
जाऊ दे आता, झालं ते झालं. तू चालली जाय घरी, मी येतो मग मागून.
काय करता आता तुम्ही इथं? चला तुम्ही बी घरी माझ्यासोबत, चला तुम्ही बी घरी. काय करता आता वावरात नाही?
थांबलो असतो थोडा वेळ वावरात.
नाही नाही, चला ना आता.
हो भाऊ, चला घरी चला आता, मी चाललो घरी. चल मग.
काय बापा, किती नुकसान झालं, लय नुकसान झालं बापा. मला तर भाकर गोड नाही लागू राहिली बापा, जेवा नाही वाटत ना खावा नाही वाटत.
मग नाही तर काय, रात्रंदिवस वावरात मेहनत करा नाही असं झालं की मग कुठं मन लागते.
मग नाही तर काय बापा, पण करू काय शकतो, काही करू नाही शकत ना आपण याच्यात नाही.
हो बरोबर आहे, चल मग.
चला बापा घरी.